लायक असतो त्याच्या जिल्ह्याच्या कार्याबाहेर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला आंदोलन होत नाही त्या जिल्ह्याचा पालकमंत्री लायक असतो जिल्ह्यामध्ये जानेवारी पंधरा ऑगस्ट किंवा एक मे कामगार दिनी कधी आंदोलन होत नाही ऐतिहासिक सातारा जिल्ह्यामध्ये मराठ्यांची राजधानी बनणाऱ्या साताऱ्यामध्ये शिवरायांच्या आणि बाबासाहेबांच्या पवित्र पदस्पर्शाला पाहून झालेल्या साताऱ्यामध्ये आज पंधरा ऑगस्ट रोजी जर बाहेर आंदोलन करावं लागत असेल तर सातारा जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब आणि सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय पाटील साहेब हे दोघही जिल्ह्याचा कारभार सांभाळायला लायक नाही हे सिद्ध होत आज पंधरा ऑगस्ट या दोघांचाही संविधान संवर्धन समिती महाराष्ट्र राज्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वुमेन्स गणेश आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांचा तीव्र निषेध नोंदवतो जय भीम जय भारत जय शिवराय जय संविधान पाणी आबा उपोषण सोडत आहेत मागण्या मान्य झालेल्या आहेत भारतीय स्वातंत्र्य दिनाच भारतीय स्वातंत्र्य दिनाच भारतीय काय होती आपली झालं नाही जिल्ह्यामध्ये ना आणि ग्रामीण भागामध्ये शासनाच्या वेगवेगळ्या विभागांमार्फत त्यातले त्यात बांधकाम विभागामार्फत जे काही रस्त्यांचं काम होतं त्या रस्त्यांच्या बाजूला वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत एअरटेल कंपनी जिओ कंपनी किंवा वॉडाफोन कंपन्या अशा कंपन्या केबल टाकण्यासाठी रस्ते खोदायचं का काम मोठ्या प्रमाणात करतात आणि काम होत असताना शासनाच्या काही नियम आटे आहे ह्या नियमाटीच्या अधीन राहूनच त्यांना काम करणं गरजेचं असतं पण असंही आत्ताच्या एअरटेल कंपनीनं ठोसे घर ते बोगद्याचं काम रस्त्याचं केलेलं आहे आणि रस्ता खोदलेला आहे याच्यामध्ये त्यांनी पूर्ण रस्ता कुठलीही परवानगी न घेता रस्त्याची साईडपट्टी खोदली रस्त्याचं नुकसान केलं जिओ एअरटेल केबल टाकलेले आणि केबल टाकून शासनाचा पंचवीस लाखाचा महसूलही भरलेला नाही जो भरणं गरजेचं होतं आणि मग जर पंचवीस लाखाचा शासनाचा तर मग असे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी नेमके करतात काय हा त्यातला सगळ्यात मूळ मुद्दा आहे म्हणून आमचं म्हणणं होतं की संबंधित एअरटेल कंपनीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांनी जे काही शासनाचे फसवणूक केले शासनाच्या मालमत्तेचं नुकसान केले त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्याकडून नुकसान भरपाई दाखल जमा करून घेतली पाहिजे शासनाच्या तिजोरीमध्ये तर आता जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं आहे की शा संबंधित कंपनीनं ज्या आमानत रक्कम त्यांच्याकडे ठेवलेली आहे ते आम्ही वसूल करून घेतोय आणि संबंधित कंपनी आणि ठेकेदारांवर त्यांनी गुन्हा दाखल केला आहे आणि गुन्हा दाखल करून त्यांनी या प्रकरणी जे जे काही नुकसान झालेलं आहे ते भरपाई करून घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे त्यामुळं त्यामुळं आजचं हे आमरण उपोषण मागच्या ती तीन दिवसापासून सुरू आहे ते मी आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता कोवाळे त्याचबरोबर संजय दत्त्या गाडी आमचे मार्गदर्शक किशोर धुमाळ आणि चळवळीचे सहकारी कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या सोबतीनं आज मी पाणी पिऊन यांनी माझं आंदोलन तात्पुरतं आम्ही स्थगित केलेलं आहे जर पुढं या गोष्टी मध्ये ठोस कारवाई झालेली दिसली नाही तर मात्र आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवणार आणि याला सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी पालकमंत्री जबाबदार आहेत